अक्कलकोट रोडवरील वीरतपस्वी मंदिराच्या प्रांगणात दोन दिवसीय धर्मसभेत महत्त्वपूर्ण विषयावर विचारमंथन झालं.
अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिराच्या प्रांगणात दोन दिवसीय धर्मसभेची सुरुवात धर्मध्वजारोहणानं झाली. श्री आदी जगद्गुरू पंचाचार्य योगमानोत्सव आणि अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलनाला सुरुवात झाली. या धर्मसभेला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून जवळपास पंधरा हजार भक्तगणांची उपस्थिती होती. अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिराच्या प्रांगणातील मोकळ्या जागेत धर्मसभेसाठी भव्य शामियाना उभारण्यात आला. या शामियानात सकाळच्या सत्रात काशीपीठाचे उत्तराधिकारी जगद्गुरू मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. प्रत्येकाला धर्मज्ञान मिळावं, सिद्धांत शिखामणी ग्रंथांचा महिमा सगळ्यापर्यंत पोहोचावा यासाठी ही धर्मसभा होत असल्याची माहिती काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी दिली.